नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढायचं ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, अनेक वेळा अनेक विषयावर आपण चर्चा करत आलो आणि त्यात सुंदर असं यश आपल्या सगळ्यांना मिळत गेलं. खरोखर अत्यंत कमी खर्चात आपण द्राक्ष शेती करायला लागलो आणि बागायतदाराच्या एकूणच उत्पादन खर्चात अत्यंत बचत होत चालली आणि त्यामुळं आपल्याला उत्पादन खर्च कमी केल्यामुळं आपल्याला उत्पादनही चांगलं मिळायला लागलं. आज आपण कमीत कमी खर्चात मण्याची लांबी अठ्ठेचाळीस ते बावन्न एम एमपर्यंत लांब आणि अठरा ते बावीस एम एमपर्यंत मण्याची जाडी कशी मिळवू शकतो ह्या विषयावर आपण आज चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, ह्याच्यावर आपण दरवर्षी चर्चा करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आपण सगळे बागायतदार देत आहे आणि चांगलं यशसुद्धा आपल्याला दोन स्प्रेमध्ये मिळतं आहे. आपला हा जो फंडा आहे त्या पद्धतीनं आपण जर काम करायचा प्रयत्न केला तर चांगलं यश आपल्याला मिळतं आहे. अजून एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, गेली दहा ते पंधरा वर्ष झालं आपली यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी सांगते की टॉनिकनं मण्याची लांबी लांबत नाही आहे आणि गोळी घडायला औषध नाही आहे, हे आपण नेहमी सांगत आलो. अनेक विषयावर आपण बऱ्याच वेळा चर्चा करतो. कूज ह्या विषयावर बी चर्चा करतो. कूज होऊ नये म्हणून सुद्धा औषध नाही, त्याला फिजिकल वर्क म्हणजे काम करण्याची क्षमता बागायतदाराच्या अंगात पाहिजे. आपण शेतकरी आहे आणि काम करण्याचं कसब आणि तेवढं कष्ट करण्याची जिद्द आपल्यात नक्की आहे, म्हणून आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं यश द्राक्ष शेतीत मिळवायला लागलो. अजून एक गोष्ट बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला ह्या निमित्तानं आवर्जून सांगेन की जगात जेवढे शेतकरी शेती करतायत द्राक्षाची, त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या तुलनेत भारतातला शेतकरी, द्राक्ष शेतकरी हा जगात आज टॉपला आहे. आपण जर तसा सर्च केलात आपल्या सफारीवर म्हणजे आपल्या गुगलवर जर आपण जर सर्च केलं तर आपल्याला ते दिसतंय की the best बागायतदार म्हणून आपलं जगात नॉमिनेशन आहे. अत्यंत सुंदर पद्धतीनं आपण काम करतोय. फक्त योग्य दिशा आणि योग्य पद्धतीनं कष्ट अजून जर आपण केलं तर आपला उत्पादन खर्च हा प्रचंड कमी होईल आणि चांगलं उत्पादन आपल्याला अजून मिळू शकते. बागायतदार बंधूंनो, आज आपण कमीत कमी खर्चात मण्याची लांबी आणि जाडी कशी मिळवायची ह्या विषयावर चर्चा करतोय. ह्या सब्जेक्ट ही चर्चा युरोपियन बागायतदारांसाठी आणि लोकल बागायतदारांसाठी सुद्धा आहे. म्हणजे ज्यांना युरोपला माल पाठवायचा, मण्याची लांबी आणि जाडी करून त्यांनासुद्धा हा मात्रा लागू होते. ज्यांना देशांतर्गत मा मार्केटमध्ये द्राक्षे विकायचे आहेत किंवा इतर देशात विकायचे आहेत त्यांनासुद्धा ह्याच पद्धतीनं आपण काम केलं तरीसुद्धा शंभर टक्के चालू शकतं. ह्याचा कोणताही रिसिड्यू राहत नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम ह्याचा येत नाही आहे. बागायतदार बंधूंनो, मनी लांब आपल्याला करायचा असेल तर झिंक सल्फेट हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि ज्याची जमीन चुनखड आहे अशा बागायतदारांनी चिलेटेड झिंकवर काम करणं गरजेचं आहे. ध्यानात घ्या, मी काय सांगितलं, ज्या बागायतदारांना व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, जवळजवळ वीस पंचवीस मिनटं आपल्याला संवाद साधावा लागणार आहे. मन्याला टॉनिक दिलं म्हणजे मन्याची लांबी लांबली असं अजिबात नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे ऐकावा लागेल, वेळ काढून ऐकावं लागेल, त्याची टिपणं काढून ठेवावी लागतील, लक्षात घ्या. बागायतदार बंधूंनो, झिंक, मॅग्नेशियम, बोरान, फॉस्फरस आणि काही प्रमाणात नायट्रोजन मनी लांबीसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा काम करतो. हे पाच मॉलिक्यूल आपल्याला ह्यातले महत्त्वाचे आहेत. ह्यात झिंक टॉक्सिसिटीकडे गेलं पाहिजे, म्हणजे त्या वेलीतलं झिंक अत्यंत जहालमध्ये गेलं पाहिजे, कारण झिंकची मात्रा आपल्याला जास्त द्यावी लागेल ह्या काळात. त्यासाठी त्याच्या अगोदरचं जे तेवीस ते पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यानचं जे पानदेठ परीक्षण आहे ते पानदेठ परीक्षण करून घेऊन आपल्याला झिंकची टॉक्सिसिटी वाढवून घ्यावी लागेल. आणि हे जे पाच मॉलिक्यूल आहेत हे पाच मॉलिक्यूल आपल्याला चांगल्या पद्धतीनं अप लेवलला ठेवावे लागतील. ह्यासाठी पानदेठ परीक्षण करूनच इथून पुढच्या खताच्या मात्रा ठरवण्याचा प्रयत्न करा, कारण मण्याच्या लांबीचा याचा अत्यंत जवळचा संबंध आहे. टॉनिक काम करतात तर टॉनिक शंभर टक्के काम करतात, परंतु त्या टॉनिकचं काम आहे काढणी पश्चातली गळ न होऊन देणं, त्या मालाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवणं, त्या मण्याचा कलर चांगला मेंटेन ठेवणं, त्यातला गर चांगला भरवणं, त्या मण्याच्या देठापासून जो ब्रश निघतो तो ब्रश मण्याच्या तळापर्यंत आत नेणं हे त्याचं काम आहे. त्यामुळं टॉनिक गरजेचे आहेत, पण मण्याच्या लांबीसाठी झिंक सल्फेट काम करतं, ही गोष्ट पक्की लक्षात घ्या. ह्याच्यात गळ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ती मी नैसर्गिक गळ होणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच काळात आपल्याला मण्याच्या ओवरीची लांबी आपल्याला लांबवायची आहे. म्हणजे कसं, कळी आहे, कळीपासून फुलोरा आणि फुलोऱ्यापासून पुन्हा मणी तयार होतो. तर त्या फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये जर त्या ओरीला जर आपण थोडासा निमुळतेपणा दिला तर आपल्याला मणी लांबवण्यासाठी आफ्टर फ्रूट सेटिंग जो ताण येतो तो ताण येणार नाही. अशासाठी आपल्याला फ्लॉवरिंगमधील ओरीची लांबी कशी मिळवावी आणि फ्लॉवरिंगनंतर मण्याची लांबी कशी मिळवावी ह्या विषयावर आपल्याला सविस्तरपणानं चर्चा करून संवाद साधावा लागेल. त्यामुळे नीट ऐका, ध्यानात घ्या. ज्यावेळी आपल्याला बागेत कुठंतरी अंडागळ चालू होते ह्याचा अर्थ आपलं बागेचे फ्लॉवरिंग चालू होते हे लक्षात घ्या. अंडागळीसाठी वेगळे स्प्रे घेण्याची अजिबात आवश्यकता नाही, वातावरण चांगलं असेल तर. वातावरण बिघडलं तर मी वेळच्या वेळी वेळच्या वेळी आपल्याला यूट्यूबवर आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तो तो संवाद आपण करतोय. अंडागळ व्हायला चालू झालं की ओळखायचं बागेत कुठंतरी एक दोन चार पाच टक्के फ्लॉवरिंग चालू झाले, त्याशिवाय अंडागळ होत नसते. अंडागळ होत असताना सुद्धा म्हणजे मनी फ्लॉवरिंगला यायच्या अगोदरची जी स्टेज आहे त्याला आपण अंडागळ म्हणतो. ही अंडागळ होत असताना दहा P P M G A आणि चिलेटेड झिंक हा स्प्रे घ्यायचा. ध्यानात घ्या, जे कोणतं औषध बागेला आपण फवारतोय त्या औषधात टाकून हा स्प्रे घ्यायचा. समजा ही स्टेज आपल्याला यंदा म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठीचा जो द्राक्षाचा आपला सीझन चालू आहे यात अठ्ठावीस एकोणतीस तीस दिवसाच्या दरम्यानच आपल्याला अर्ली दोन ते तीन दिवस ही स्टेज आलेली आहे. नेहमी ही स्टेज येते बत्तीस तेहतीस दिवसापासून पुढं चालू होते, परंतु यंदा ती स्टेज अठ्ठावीस एकोणतीस दिवसापासून चालू झालेली आहे. त्यामुळं बागेकडं थोडंसं प्रॉपर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करा. तीस एकतीस दिवसांच्या दरम्यान किंवा कुठंतरी अंडागळ चालू आहे, दोन चार पाच टक्के फ्लॉवरिंग चालू झालं की एक आठ दिवस हे आपल्याला स्प्रे चालू करायचे. काय स्प्रे द्यायचे? पहिल्या दिवशी दहा P P M G A chelated zinc एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याचं. यसचं झिंक मिळालं तर अवश्य वापरा, कारण अत्यंत सुंदर रिझल्ट्स आपल्याला त्याचे मिळालेले आहेत, मिळत आहेत. एक दिवस गॅप टाका, पुन्हा पंधरा P P M G A आणि पुन्हा वाय पॉवर शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल. त्यानंतर पुन्हा एक दिवस गॅप टाका, जे गॅपमध्ये जे शेड्यूलला आले ते बघा, तिथं ट्रायकोसोडो द्या किंवा आपला मॅजिक स्प्रे द्या किंवा जे तुमचं शेड्यूलला औषध आले त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुन्हा दहा P P M G A आणि इंडॉल ॲसिटिक ॲसिड म्हणजे I A A शंभर लिटर पाण्याला एक ग्रॅम चांगल्या दर्जाचा घ्या. I A विरघळताना पाण्यात विरघळणार नाही याची काळजी घ्या, ते अल्कोहोलमध्ये विरघळला गेला पाहिजे. त्यानंतर पुन्हा एक दिवस गॅप टाका आणि पुन्हा दहा P P M G A द्या. पुन्हा एक दिवस गॅप टाका आणि पुन्हा पंधरा पी पी एम जी एचा स्प्रे द्या. ह्यात पुन्हा चिलेटेड झिंक एक दोन वेळा फवारलं तरीसुद्धा त्या औषधात घालून फवारलं तरीसुद्धा चालू शकेल. ह्यात एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी अंडागळ चालू होते किंवा आपल्या बागेचा एखादा दुसरा स्प्रे जातोय त्यावेळी जमिनीतून झिंक सल्फेट पाच किलो पर एकर मॅग्नेशियम सल्फेट पाच kilo per acre, urea per acre एक ते दोन किलो. पण युरिया देताना मात्र अशी काळजी घ्या की आकाशात आभाळ आलेलं नाही पाहिजे किंवा पावसाळीची परिस्थिती अजिबात नाही पाहिजे. आणि झिरो बावन्न चौतीस एक तीन किलो अशी जर आपण ड्रीपमधून फर्टिगेशन केलं तर आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात, कारण झिंक सल्फेट इंडॉल ॲसिटिक ॲसिडची निर्मिती करतं आणि हे झिंक वेलीच्या सगळ्या भागात जिथं आहे तिथंपर्यंत जातं आणि तिथल्या ॲपेक्स म्हणजे त्या शेंड्यावर काम करतं. मग तो शेंडा काडीचा असो, पानांच्या कडा असो, मुळीचा शेंडा असो किंवा मण्याचा शेंडा असो, ह्या सगळ्या ठिकाणी आय एची निर्मिती करण्याचं काम झिंक सल्फेट करतं. त्यामुळे ह्या काळातली झिंक सल्फेटची मात्रा अत्यंत महत्त्वाची. त्याचवेळी फ्लावरिंग संपत आले, या ऐंशी नव्वद टक्के फ्लावरिंग झाले, अशा वेळी पुन्हा एकदा चांगल्या दर्जाचं झिंक सल्फेट, बोरान पुन्हा एक किलो, मॅग्नेशियम पुन्हा पाच किलो, झिंक सल्फेट पाच किलो, पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि पुन्हा गरज असेल तर युरिया एक ते तीन किलो. म्हणजे आपल्या वाढीच्या अवस्थेनुसार युरियाचं प्रमाण ठरवा. गळ जास्त होत असेल तर युरिया अजिबात देऊ नका, आकाशात आभाळ असेल तर युरिया देऊ नका, पाऊस पडणार आहे किंवा पडला असेल तर युरिया अजिबात देऊ नका. का तर हवेतून तेवढी मात्रा नायट्रोजनची वेलीला पुरेशी होते, अशासाठी युरिया इथं द्यायचा नाही आहे. पण झिंक, मॅग्नेशियम, बोरान ह्या मात्रा मात्र आपल्याला नेमकेपणाने द्यायच्या आहेत. ह्याच काळात बागायतदार बंधूंनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर वातावरण बिघडलं असेल आणि आपल्याला अपेक्षित गळ एक दोन तीन स्प्रेमध्येच जिब्रालिनच्या आली असेल, म्हणजे दहा पी पी एम, पंधरा पी पी एम, दहा पी पी एम, पंधरा पी पी एम असे स्प्रे देत आपण जवळजवळ सात ते आठ स्प्रे आपल्याला घ्यावे लागतात. म्हणजे आपल्याला सेटिंगची मोठा जी एचा स्प्रेची वेळ येईपर्यंत त्यातलेच पहिले तीन घेतले तरी चालतील, चार घेतले तरी चालतील. अपेक्षित गळ होते असं वाटलं तर आपल्याला पुढचे जी एचे स्प्रे बंद करायचे आहेत, घ्यायची आवश्यकता अजिबात नाही आहे. आपल्याला अपेक्षित अशी नैसर्गिक गळ आपल्याला मिळाली असेल तर. अपेक्षित गळ नाही मिळत असं वाटतंय तर आपण पुन्हा एक आड एक दिवस दहा पी पी एम, पंधरा पी पी एम, दहा पी पी एम, पंधरा पी पी एमचे जी एचे स्प्रे घेऊन टाकायचे. ह्यात दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मी सांगतो नेहमी की जेवढं नुकसान आपलं नुकसान व्यापाऱ्यांच्या हातनं झालेलं नाही आहे, जेवढं नुकसान आपलं निसर्गाकडनं झालेलं नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त नुकसान इथं जी ए बूस्टर वापरल्यामुळे होतं.
ह्या सेटिंग स्प्रेमध्ये जे आपण एकाड एक दिवसाचे जी एचे स्प्रे देतोय गळीसाठी आणि ओढीच्या लांबीसाठी, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा जी ए बूस्टर अजिबात वापरायचा नाही आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्या, अन्यथा माल कडक आलाच म्हणून समजा आणि हा कडक आलेला माल पुढं एक वर्ष संपेपर्यंत तो माल आपला संपत कडकपणा त्याचा जात नाही आहे. बागायतदार बंधूंनो, ही स्टेज संपल्यानंतर पाण्याची मात्रा ह्या काळात जी देतोय ती अत्यंत महत्त्वाची रोल प्ले करतं. ह्याच काळात गळकूज होण्याचा शक्यता असते, तर ह्यासाठी ह्या काळात मुळी थोडीशी वापशात कशी राहील बघितलं तरी चालेल किंवा थोडासा पाण्याचा ताण पडला तरी चालेल, पण मुळीच्या क्षेत्रात पाण्याची दलदल अजिबात होऊन देऊ नका. वॉटर मॅनेजमेंट इथं ह्या काळात मस्ट आहे. म्हणजे तीस यंदा अठ्ठावीस एकोणतीस दिवसापूर्वी बागेला पाणी अगदी विदिन जेवढं गरजेचं आहे तेवढं द्या, त्यापेक्षा जास्त पाणी देण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढंच देण्याचा प्रयत्न करा. आपण एकंदरीत सगळ्याच विषयावर बोलतोय, न्यूट्रिशन बोलतोय, पाणी व्यवस्थापनावर बोलतोय, जीव व्यवस्थापनावर बोलतोय. ह्याच काळातल्या थ्रिप्सवर सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे, कारण इथं जर मण्याचा देंडा आपला खाल्ला गेला थ्रिप्सनं तर मण्यांचं पोषण आपलं अजिबात होत नाही आहे. त्यामुळं थ्रिप्सवर सुद्धा इथं बारीक लक्ष ठेवा, पण भारीतले मॉलिक्यूल अजिबात देऊ नका. पाण्याचं प्रेशर वाढवा. व्हर्टिसिलियम लिकानी ह्या जैविक कीटकनाशकांचा वापर ह्या काळात जर आपण जास्त केला तर मधमाशीही वाचते आणि थ्रिप्सचं कंट्रोल आपल्याला हंड्रेड पर्सेंट मिळतं. शंभर टक्क्यापर्यंत थ्रिप्सचं कंट्रोल आपल्याला चांगला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. ह्यानंतर मण्याचा आकार पाठीमागच्या वेळी आपण सांगत होतो की लोकवन गव्हापेक्षा मोठा आणि लहान चिरमुऱ्यापेक्षा लहान असताना जर आपण जी एचा स्प्रे दिला तर आपल्याला अपेक्षित रिझल्ट्स मिळतात. पण हे तंत्र आपण यंदा बदलतोय. म्हणजे जे काय आपले प्रयोग झाले, ज्या काय आपल्या संकल्पना झाल्या, जे काय रिझल्ट्स बागायतदारांना मिळाले आणि त्यानंतर दर मिळाले आणि त्यानंतर मण्यातला गर आणि आतला आरो, आरो म्हणजे ब्रश हा अत्यंत चांगला मिळाला, तिची स्टेज आहे. आपण ती स्टेज बदलतोय आणि लोकवन गव्हापेक्षा लहान आणि चोवीस शहाण्णव गव्हापेक्षा मोठा या अवस्थेत जर आपण जी एचा स्प्रे दिला तर आपल्याला त्यापेक्षा सुद्धा सुंदर रिझल्ट्स मिळालेले आहेत आणि मिळत आहेत. त्यामुळं जी ए थोडासा अर्ली घेऊया. म्हणजे फ्लावरिंग जर तीसला चालू झाला असेल तर चव्वेचाळीस पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला बरोबर ही स्टेज सापडते. थोडासा लवकर जी ए यंदा आपण देतोय, कारण सुंदर रिझल्ट्स आपल्याला पाठीमागच्या दोन तीन वर्षात मिळालेले आहेत. त्यामुळं ध्यानात घ्या. काही लोकांना चोवीस शहाण्णव गहू माहीत नसेल तर मोठा तांदूळ बघा, इंद्रायणी तांदूळ लांबडा असतो तो बघा, त्याच्यापेक्षा मोठा आणि लोकवन गव्हापेक्षा लहान. अशा अवस्थेत जर आपण जी एचा स्प्रे दिला तर आपल्याला तुफान रिझल्ट्स मिळत आहेत, तुफान मिळत आहेत. जमिनीतल्या व्यवस्थापनावर, खत व्यवस्थापनावर आपली चर्चा झाली, पाणी या विषयावर चर्चा झाली, कीड या व्यवस्थेवर चर्चा झाली. डावणीचा संबंधच नाही आहे इथं, डावणी आपण चांगला कंट्रोलमध्ये करतोय किंवा डावणी नाही आहे ह्या विषयावर आपली चर्चा झाली. भुरीला सुद्धा ह्या काळात एका दुसरा स्प्रे आपला मास्टर स्प्रे दिला तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं जीएला पाणी घेताना मात्र पाणी ह्या दरम्यानच्या काळात मोठ्या जीएसाठी किंवा पुढचा रिवर्स जीएसाठी पाणी आरोचंच किंवा फिल्टर्डच वापरा, कारण त्या पाण्यात पाण्याचा एस सी आर, पाण्यातली क्लोरीन लेवल, पाण्यातली सोडियम लेवल, पाण्याचा टी डी एस, पाण्याचा हार्डनेस, पाण्याचा पी एच, पाण्याचा ई सी, ह्या सगळ्या गोष्टी, पाण्यातलं कॅल्शियम, पाण्यातलं मॅग्नेशियम, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन असतात. कोणत्याही परिस्थितीत बागेला किमान मोठा आणि रिव्हर्स जीएचा जो स्प्रे द्यायचा आहे त्यासाठी इन अँड एनी how फिल्टरचंच पाणी विकत आणा आणि ते पाण्यानं फवारा. आपल्याला फक्त दोन स्प्रे द्यायचे आहेत. एस एसनं माराल तर एकरी चाळीस लिटर पाणी लागतं आणि चिमा मित्राला मारणार असाल तर एकरी जास्तीत जास्त एकशे तेरा ते एकशे सतरा लिटर पाणी लागतं. त्यामुळे रुपया लिटर मिळते. समजा दीडशे दोनशे रुपये इथे गेले तरीसुद्धा वाईट वाटायचं काही कारण नाही, कारण आपण तेवढी महागड्या दर्जाचे आपण औषधसुद्धा मारतोय. आरोचं पाणी घेतल्यानंतर लक्षात घ्या, आरोचं पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यात अगोदर कोणताही जीए बूस्टर टाकू नका. We are the chemist, आपण केमिस्ट आहे बागेचं, हे लक्षात घ्या. काहीतरी मिसळून काहीतरी मारू नका. अगोदर ते पाण्यात जीए बूस्टर वापरू नका, अजिबात टाकू नका, माल कडक येतो आणि एकदा कडक आलेला माल पुन्हा आपण कॅल्शियम मारतो, त्याचा काही उपयोग होत नाही आहे. काय करा, चाळीस लिटर पाणी घ्या, त्यात जिब्रेलिक ॲसिड टाका चाळीस ग्रॅम, किंवा एकशे दहा लिटर पाणी चिमा मित्र असेल तर त्यात अगोदर जिब्रेलिक ॲसिड चाळीस ग्रॅम टाका, त्यात पुन्हा क्लासिक साडेबाराशे एम एल टाका, त्यात पुन्हा वाय पॉवर दीडशे एम एल टाका, चांगलं ढवळा आणि त्यानंतर सुपर शक्ती कंबाईन एकरी अर्धा लिटर टाका. हे मिक्सचर चांगलं मिक्स करा आणि त्यानंतर त्याचा पी एच चेक करा.
तो पी एच जर पाचच्या आजूबाजू असेल, पावणे पाचच्या आजूबाजू असेल, सव्वा पाचच्या आजूबाजू असेल तर आपल्याला कोणताही जी ए बूस्टर वापरायची आवश्यकता नाही आहे. मण्याच्या देठाची जाडी आपल्याला ह्या पी एचला अपेक्षित मिळते, कारण झाडाचा पी एच सात असतो. सात पी एचच्या झाडावर जर आपण हे पाच पी एचच्या आजूबाजूचं मट केमिकल फवारलं तर झाडाला स्कॉर्चिंग येत नाही, माल कडक होत नाही. जर त्यात आपण आंधळेपणानं विनिन किंवा एखादं जी ए बूस्टर टाकलं, लोकांना जर सांगितलं जी ए बूस्टर विनिन आता बाजारात अनेक नावानं आले म्हणून मी नाव घेतले, W I N N V E N I N असं बऱ्याच नावानं आहे ते, त्यामुळं मी इथं विनिन म्हण नाव घेतलं. तर त्याऐवजी म्हणून दुसरा जी ए बूस्टर कंपनीचा कोणत्याही वापरू नका, लक्षात घ्या. त्या पाण्यात सगळे जी एचे द्रावण टाकल्यानंतर, क्लासिक टाकल्यानंतर, वाय पॉवर टाकल्यानंतर, सुपरशक्ती कंबाईन टाकल्यानंतर त्याचा पी एच चेक करा. तो पी एच जर चारच्या खाली असेल, साडे पाचच्या खाली असेल तर मात्र पोटॅशियम बाय कार्बोनेट टाका आणि त्या पाण्याचा पी एच पाच करून घ्या. जर त्या पाण्याचा पी एच साडेपाच, पावणे सहा, सहा, साडेसहा, सात, आठ असेल तर त्यात विनिन टाका, चांगलं ढवळा आणि त्या पाण्याचा पी एच पाच करून घ्या. पाच सव्वा पाच पी एच चालेल. असं पाणी बागेला फवारा. असं पाणी जर बागेला फवारलं तर आपल्याला मण्याची लांबी सुंदर मिळते आणि बंच असा चिरमुऱ्याला हात लावल्यासारखा अत्यंत सॉफ्ट राहतो. त्यानंतर पुन्हा पाचव्या दिवशी पुन्हा वीस पी पी एम जी ए द्या. कोणत्याही औषधात टाकून साध्या प्लेन वॉटरमध्ये घेतला तरी चालेल. त्यानंतर पुन्हा बरोबर पहिला जी एस स्प्रे दिल्यानंतर त्याच्या नवव्या दिवशी बागेला पुन्हा एकरी तीस ग्रॅम जी ए, एक लिटर क्लासिक, शंभर एम एल वाय पॉवर आणि अर्धा लिटर सुपर शक्ती कंबाईन किंवा सी पी पी यू अर्धा लिटर किंवा डायमोर दोनशे ते अडीचशे एम एल. डायमोर कंबाईन वापरायचा शक्यतो प्रयत्न करू नका, कारण आपल्याला शुगरसाठी पुढे जाऊन अडचणी येण्याची शक्यता असते. सी पी पी यूचा सुद्धा वापर थोडासा मर्यादितच करण्याचा प्रयत्न करा, कारण सनबर्निंग उकड्या जास्त होण्याची शक्यता असते. ह्यासाठी मी सुपर शक्ती कंबाईन रिकमेंड करतो, कारण ह्यानं अजिबात बाग जळत नाही आहे. अशा पद्धतीनं इथंसुद्धा पाण्याचा पी एच मेंटेन ठेवा. पाणी फिल्टर्ड किंवा बिसलरीचं वापरायचा प्रयत्न करा. आरोचं पाणी आपल्या सगळ्या भागात, द्राक्ष विभागात सगळीकडं आता स्वस्त स्वरूपात मिळते, त्यामुळे त्या पाण्याचा यूज करायचा प्रयत्न करा.
असं केल्यानंतर तिथून पुढं दर दहा दिवसांनी आपण दहा ते पंधरा P P M G A कोणत्याही औषधात टाकून त्या वेलीची जी एची लेवल फक्त मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यापेक्षा वेगळं काही काम करायची आवश्यकता नाही आहे. बागायतदार बंधूंनो, ह्या दोन स्प्रेमध्ये आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीची लांबी आणि जाडी बागायतदार बंधूंनो आपल्याला मिळतो. इथं मात्र थिनिंग करून खडावर मार्केट असेल तर सव्वा स्क्वेअर फुटाला एक बंच, युरोपियन मार्केट असेल तर दीड स्क्वेअर फुटाला एक बंच, इतकाच माल ठेवण्याचा प्रयत्न करा आणि घडात मण्यांची संख्या शंभर ते एकशे दहा इतकीच ठेवण्याचा प्रयत्न करा. मण्याची लांबी आणि जाडी आपल्याला हंड्रेड पर्सेंट सुंदर मिळू शकते. बागायतदार बंधूंनो, ह्यात खूप मोठं तंत्र विकसित आहे. अनेक प्रकारचे नोझल्स बागायतदार बंधूंनो आपल्याला बाजारात मिळतात, त्यामुळे तेही वापर करण्याचा प्रयत्न करा. जे जे बूस्टर आपण वापरणार आहे ते दर्जेदार असावं. जे पाणी आपण वापरणार आहे जे फवारणीसाठी ते चा-, दर्जेदार असावं, जे चांगला असावा, जे प्रत्येक वेळी बदलून वापरायचा प्रयत्न करावा. ह्या गोष्टींच्यावर जर आपण प्रॉपर काम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला अत्यंत चांगली सुंदर मण्याची लांबी मिळते. व्हिडिओ नक्की थोडासा मोठा झाला, परंतु कमीत कमी खर्चात दर्जेदार आपल्याला उत्पादन मिळवायचं असेल तर त्या विषयाचं इत्यंभूत ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणून ह्या विषयावर सविस्तरपणे चर्चा करण्याचा सम-, चर्चा करण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला संवाद नक्की कमेंट बॉक्समध्ये नेमकेपणानं सांगण्याचा प्रयत्न करा. माझी विनंती आहे आपल्याला की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, कारण मण्याच्या लांबीसाठी आपण प्रचंड पैसा खर्च करतोय. काही बागायतदार चार चार पाच पाच स्प्रे देत आहेत आणि एका स्प्रेची किंमत आठ ते दहा हजार रुपये करतायत, म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये आपण मण्याच्या लांबीसाठी खर्च करतोय. इतका खर्च अजिबात करू नका. दोन्ही स्प्रे दहा हजार रुपयाच्या पंधरा हजार रुपयाच्या आत ट्रॅक्टरच्या खर्चासहित कसे निघतील हे बघण्याचा प्रयत्न करा. नक्की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट मात्र जरूर देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.